नमस्कार बांधवांनो, खूप छान आभाळ आलेला आहे, पण पाऊस बरसतो का नाही ते माहीत नाही. रोजच आभाळ येतं आणि जातं. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये आज पावसाचं मस्त वातावरण झालेलं आहे. आणि हे बघा, शिवशंभो सायकल खेळत आहे. शंभू बाई सायकलवर, त्याचे पाय पुरत नाही ना शिव. ए दे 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 शंभू. पाऊस पाऊस कुठे आहे? पाऊस पाऊस चालू आहे बाहेर. नाच बरं, ये रे ये रे पावसा गाणं म्हण बरं. हे बाय, अरे वा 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 वा, छान पाऊस चालू झाला बाय. आपल्या पत्रावरून पाणी पडतंय घरावरून लगे. छान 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 पाऊस पाहिजे ना तुला? चल चल बाहेर पाऊस दाखवतो मी. चल
चला चला.
चला, काड्यावर बसा, काड्यावर बसा.
किती भारी पाऊस आला.
मस्त जोराचा पाऊस चालू झालेला आहे.
त्यांच्या घरात पाऊस जातो पाहिजे.
वा वा वा. हा
घरात पाऊस जातो त्यांच्या. त्यांच्या घरात पाऊस जातो.
हम्म.
मयुरीचं फुलं.
ते पाणी थांबा पाऊस.
शिव दीदी एन्जॉय करते पावसाचा.
वाजवायचा का?
तू पण कर जाय शंभो, तू पण खेळ ना पावसात. नाही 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 म्हणतो. हा कशी वाजते पत्र? हा नाचून दाख मला. छान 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 बोला ना, पाऊस पडेल का
नाचा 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 नाचा, पाऊस आला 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 आला.
म्हण.
नाचा नाचा चांगलं नाचा.
ये लय भारी पाऊस आहे ना.
हम्म.
मला माहीत होतं हे पाऊस लय कावाच पाहत होतो मी, लय फास्ट चालतो मी.
सगळ्याला माहित होतं पाऊस येणार आहे.
सगळ्याला नाही, मी लय पाचच मिनटात आलो इकडं, दहा किलोमीटर.